नमस्कार मंडळी, ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी तुम्हाला भरपूर असं ऑप्शन आहेत, पण मात्र सरकारची कोणतीही अशी योजना नाही आहे ती का ती पन्नास टक्क्यावरती तुम्हाला अनुदान मिळेल. चला तर या पूर्ण पोलखोल आपण करूयात.
शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी सरकारकडून अनुदान देण्यात येते असल्याची एक बातमी बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावर व्हायरल होते. यामागील सत्य खरं की खोटं हे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. केंद्र सरकारकडून देशभरातील करोडो शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारावी यासाठी या योजनेचा राबवल्या जातात. यापैकी काही योजनांमध्ये शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते, तर काही योजनांमध्ये सरकार आर्थिक मदत करते. शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी सरकारकडून अनुदान देण्याचीही व्यवस्था असल्याची एक बातमी बऱ्याच दिवसापासून सोशल मीडियावर व्हायरल होते आणि काही आपले मित्रमंडळीही व्हिडिओ टाकतायत, ज्यामध्ये पी एम किसान ट्रॅक्टर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भरघोस अनुदान दिले जात असल्याचे बोलत आहे. मात्र या योजनेबाबत खरं की काय खोटं? पी एम किसान ट्रॅक्टर योजना अंतर्गत देशभरातील गरीब शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदी करताना केंद्र आणि राज्य सरकारकडून पन्नास टक्के अनुदान मिळते. हे अनुदान थेट त्यांच्या खात्यात जमा केले जाते. या बातम्यांमुळे शेतकरी संभ्रमात आहे. खरंच शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीवर पन्नास टक्के अनुदान मिळतं का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी सरकारकडून कोणत्याही प्रकारचे पन्नास टक्क्याचे अनुदान दिले जात नाही. देशभरातील शेतकऱ्यांची त्यातून दिशाभूल केली जात आहे. Press information bureau P I बीद्वारे आधीच एक चेतावणी जारी केली गेलेली होती. त्यामध्ये असे सांगण्यात आले होते की अशी कोणतीही सबसिडी योजना सरकारद्वारे चालविली जात नाही. पी एम ट्रॅक्टर योजनेशी संबंधित सर्व प्रकारच्या बातम्या पूर्णपणे खोट्या आहेत. यामध्ये सर्व शेतकऱ्यांना अशा कोणत्याही वेबसाईटवर किंवा लिंकवर क्लिक न करण्याच्या सूचनाही करण्यात आलेल्या आहेत. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या जातात, मात्र ट्रॅक्टरवर पन्नास टक्के अनुदानाची योजना राबवली जात नाही. मात्र काही राज्यामध्ये शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिले जाते. शिवाय ट्रॅक्टर खरेदी करण्यासा खरेदीसाठी कर्ज सहज उपलब्ध आहे. यासाठी स्वस्त दरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. लाखो शेतकरी अशा योजनांना लाभ घेतात. मात्र ट्रॅक्टर खरेदीसाठी सरकार पन्नास टक्के अनुदान देते हे पूर्णतः खोटं असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा मॅसेज भूलथापांना बळी पडू नये, हेच असे आवाहन केंद्र सरकारकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अशा योजनांपासून, फसव्या योजनांपासून किंवा फसव्या चॅनलपासून तुम्ही सावध व्हायचं आहे. कारण आजकाल खूप अशा मोठ्या प्रमाणात खूप चॅनल व्हायरल होत आहे आणि खोट्या खोट्या माहिती देत आहेत की सरसगट किंवा पी एम किसानच्या हे सगळ्या बातम्या अशा किंवा जे जे देशात घडत नाही किंवा केंद्र सरकार याला अनुमोदन देत नाही अशा सर्रास बातम्या सोशल मीडियावर सध्या चालू आहे. त्यातच ही बातमी होती तुमच्यापर्यंत. मग आमचं कर्तव्य होतं पोहोचण्याचं, तुमच्यापर्यंत पोहोचायचं. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.